ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
विशेष करून ही भाजी खाल्ल्यामुळे किंवा याची चटणी खाल्ल्यामुळे आपली जी त्वचा आहे ती कोमल होते. ज्या सुरकुत्या पडलेल्या असतील त्या नाहीशा होतात आणि ज्या मृत पेशी आहेत त्या निघून जातात. तर याच्यासाठी कृसानी भाजी खायची आहे. तर मित्रांनो, आपण या सर्व रानभाज्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. या भाज्या कशा बनवाव्या याचं सर्व व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. वरती आय बटनमध्ये हे सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे त्या कशा बनवाव्यात त्यासुद्धा त्यांचे आयुर्वेदिक महत्त्व, त्यांची ओळख अचूकपणे दाखवलेली आहे. तर आपण या आय बटनमध्ये जाऊन त्या व्यवस्थितपणे सविस्तर बघू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पुढची रानभाजी आहे तोंडा किंवा याला आमच्याकडे कुसळा देखील म्हणतात. तर अशा कुसळ्यासारखे यालासुद्धा असे भाग आलेला असतो आणि त्यामुळे ही भाजीसुद्धा खायला खूप चवदार आहे. आपली जी हिरवी मिरची आहे त्या हिरवी मिरच्याच्या पानासारखीच ही भाजी लागते. तर अशी ही दिसायला असते ही भाजी. तोंडा किंवा त्याला कुसळा देखील आमच्याकडे म्हणतात. तर अशी ही भाजी विशेष करून आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनशक्ती सुधारण्यासाठी ही भाजी खायची असते. अशी रानभाजी आपल्याला पावसाळ्यातच मिळणारी ही रानभाजी आहे. त्यानंतर पुढची रानभाजी आहे आळू. आळू ही आपल्याला परिचयाची अशी रानभाजी आहे. या आळूचे आपण कंदसुद्धा खातो आणि भाजीसुद्धा खातो. तर अशी आमच्याकडे हिरव्या देठाचा आळू असतो, हा विशेष करून जास्त खाल्ला जातो. काही ठिकाणी काळा देठाचा आळूसुद्धा असतो, तर तो आळू देखील आपण खात असतो. तर असं आळू याचे 2 ते 3 प्रकार आहेत. ही भाजीसुद्धा आपल्याला विशेष करून पचनशक्ती सुधारवण्यासाठी खायची आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक घटक असणारी ही रानभाजी आहे. त्यानंतर पुढील रानभाजी आहे चिचोडा, चिचोडे किंवा चिचोड्या अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी. ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये खायला मिळत असते. या भाजीची आपण जी फळं असतात लहान लहान, ही फळं भाजी म्हणून खात असतो. आणि त्यानंतर या भाजीसारखीच दिसणारे दुसरे जी गवत आहेत ती म्हणजे रिंगणी आणि भुईरिंगणी. तर रिंगणी ही चिचोड्यासारखी दिसायला असते, फक्त मात्र याची जी फळं आहेत ती सुपारी एवढी असतात, आकाराने मोठे असतात आणि याची पानं जी आहेत ते वांग्यासारखे पानं असतात. या पानांना काटे नसतात आणि याचं जे फुलं असतं हे सफेद असतं. असं हा रिंगणीमधला फरक. आणि त्यानंतर रिंगणी ही उंचीने अगदी 6 ते 7 फूट वाढत असते. त्यानंतर दुसरी वनस्पती आहे ती भुईरिंगणी. भुईरिंगणी ही अगदी जमिनीलगत वाढत असते, म्हणजे अगदी 2 ते 3 फूट फक्त वाढत असते आणि हिच्या पानांना खूप काटे असतात आणि त्यामुळे आपल्याला चिचोड्यापासून अलग करता येते. त्यानंतर याची फुलं सुद्धा वेगळी असतात. फळं मात्र अगदी आपल्याला चिचोड्यासारखे दिसायला असतात. तर फळं ही याची आपण भाजी म्हणून खात नाही आणि याचं जे आयुर्वेदिक महत्त्व आहे ते वेगळं आहे, ते सुद्धा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
याचे आयुर्वेदिक महत्त्व जर सांगायचं झालं तर ही चिचुरडा वात, पित्त आणि कफनाशक आहे, म्हणजे त्रिदोषनाशक अशी रानभाजी आहे. आणि त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जी आपली पाचकता आहे ती सुधरवत असते, पचनशक्ती मंदावलेली असते ती सुधरवत असते आणि पित्त होण्याचा जो त्रास असतो तो कमी होत असतो. अशी ही रानभाजी चिचुरडा चवीने थोडी कडवट असते. त्यानंतर पुढील रानभाजी आहे मेका. मेका आणि चिबूड अशा या दोन वनस्पतीमध्ये साम्य आहे. तर मेका ही आकाराने खूप छोटी, अगदी सुपारी एवढी आकाराने असते आणि अशी हिरवीगार दिसायला असते. चिबूड मात्र थोडा सफेद दिसतो आणि आकाराने मोठा असतो. आणि मेका आणि चिबूडचे पानांमध्ये साम्य आहे. चिबूडची पानं ही मोठे आहेत आणि मेकाची पानं ही लहान आहेत. तर असं आपल्याला अचूक फरक ओळखता येतो. आणि त्यानंतर मेका ह्या खायला गोड असतात, चिबूड हे अत्यंत कडू असतं आणि त्यामुळे मेका आणि चिबूड मधला आपल्याला फरक अचूक सांगता येईल. तर मेका आपल्याला अगदी 1 ऑगस्ट ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये वर्षातून आपल्याला एकदाच खायला मिळत असते. तर अशी ही मेका आपल्याला सलाड म्हणून सुद्धा कच्ची खाता येते, जेवणाबरोबर कच्ची सुद्धा खाता येते आणि त्यामुळे आपले जी पाचकता आहे ती वाढत असते. त्याचप्रमाणे आपलं पोट साफ होण्यामध्ये मदत होते. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर मिळत असते आणि त्यामुळे एक सलाड म्हणून आपण या मेकांना खाऊ शकतो. भाजी सुद्धा खूप छान लागते, भाजी सुद्धा आपण खाऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला या मेकांपासून नैसर्गिक गुणधर्म, नैसर्गिक घटक मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतात आणि वर्षातून एकदाच येणारी रानभाजी आहे, त्यामुळे अवश्य खाल्ली पाहिजे. पुढील रानभाजी आहे वाजदे किंवा बांबूकोंब किंवा वाजत्या अशा 2 ते 3 नावाने ओळखली जाणारी रानभाजी. ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये खायला मिळत असते. ही रानभाजी आपण जी कोंब असतात या भाजीचे, ही कोंब म्हणून कवळे कोंब आपण भाजीसाठी घेत असतो. त्यानंतर या भाजीविषयी एक माहिती म्हणजे ही भाजी महाराष्ट्र शासनाचं जे वन विभाग आहे या वन विभागाने ही बॅन केलेली आहे आणि त्यामुळे ही भाजी जर खायचं असेल तर आपल्याला स्वतःची वाजदे लावावे लागतील, स्वतःचे बांबू कोंब लावावे लागतील अशी ही रानभाजी. त्यानंतर या रानभाजींचे जर प्रकार पाहिले तर 4 ते 5 प्रकार पडतात. हे सर्व प्रकार आपण भाजी म्हणून खात असतो. काटेरी असेल किंवा साधा असेल, हे सगळे बांबू आपण खात असतो. फक्त घेताना कोवळी कोंब घ्यायची असतात. तर याच्यासाठी आपल्याला स्वतःचे वाजदे लावावे लागतील. आणि त्यानंतर या भाजीचे आयुर्वेदिक महत्त्व जर सांगायचं झालं, आपला पोटाचा जो कोटा आहे तो साफ होत असतो या भाजी खाल्ल्यामुळे आणि त्यामुळे पोटाच्या कोट्यासाठी ही भाजी खायची आहे, कारण या भाजीमधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तंतुमय पदार्थ मिळत असतात आणि त्याच्यासाठी ही भाजी खायची आहे. म्हणजे महिलांच्या बाबतीत तर ही खूपच उपयुक्त अशी रानभाजी आहे. महिलांच्या पोटाचे कोठा किंवा मासिक पाळी संदर्भामध्ये जो काही इतर त्रास असेल तो ही भाजी खाल्ल्यामुळे साफ होतो आणि पोट शुद्ध होतं, पोटाचं जे शुद्धीकरण आहे ते होत असतं आणि त्यामुळे ही भाजी खायची आहे. तर अशी सुद्धा वर्षातून एकदाच येणारी रानभाजी वाजद्या किंवा बांबूची को. त्यानंतर पुढील रानभाजी आहे कवला किंवा कवळा अशी ओळखली जाणारी रानभाजी. ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये खायला मिळत असते. ह्या रानभाजीला गरिबाची रानभाजी असं देखील म्हणतात, कारण ही भाजी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. अगदी हिरवी मिरची किंवा चटणी लागते. तर अशी गरिबाची रानभाजी म्हणून हिला ओळखलं जातं. आता या भाजीसारखं दुसरं गवत जे असतं ते आहे लाजाळू. लाजाळू आणि कवलामध्ये खूप नॉर्मली फरक आहे. लाजाळूची जी पानं आहेत ती अगदी हात लावल्यावर मिटतात आणि कवल्याची मिटत नाही, असा याच्या दोघांमधला फरक आपल्याला सांगता येईल. लाजाळूचं जे फुल असतं ते थोडं नॉर्मल पिंक कलरमध्ये असतं, याचं पिवळ्या कलरमधलं फुल असतं आणि त्यामुळे लाजाळू आणि ही कवला या भाजीपासून आपल्याला वेगळा करता येतो. त्यानंतर या भाजीचं जर महत्त्व सांगायचं जर झालं तर ही भाजी सुद्धा विशेष करून अगदी पोट साफ होत नसेल तर ही भाजी खायची आहे, कारण या भाजीमधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फायबर मिळत असतात, तंतुमय पदार्थ मिळत असतात आणि त्यामुळे आपली श्रावण महिन्यामधील किंवा पावसाळ्यामध्ये जी पाचकता कमी झालेली असते ती ही भाजी सुधारण्याचं काम करत असते. याच्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हरितद्रव्य मिळत असतं, नैसर्गिक घटक मिळत असतात. अशी रानभाजी कवला किंवा कवळा. त्यानंतर पुढील रानभाजी आहे विधारा, समुद्र श्लोक, गोगलवेल किंवा समुद्रवेल अशा अनेक नावाने ओळखली जाणारी रानभाजी आहे. या रानभाजीचे आपण पानं म्हणून भाजीसाठी घेत असतो. तर असे या विधाराचे 4 प्रकार पडतात. त्याच्यातले जे 2 प्रकार आहेत, जंगली विधारा आणि शेताच्या बांधावर असणारा आणि विशेष करून पानांना सफेद पट्टा असणारा विधारा आपण भाजी म्हणून खात असतो. तर याच्या पानांच्या खूप छान अशा वड्या बनतात. तर याची भाजी विशेष करून आपल्या शरीरामध्ये जखम असेल किंवा तोंडामध्ये जखम असेल, तोंडाला असेल किंवा शरीरावर जुनाट जखम असेल आणि ती बरी होत नसेल त्याच्यासाठी ही भाजी खायची आहे. किंवा या पानांचा रस आहे तो काढून या जखमेवर लावायचा आहे किंवा पोटात जखम असेल तर सकाळी उपाशी पोटी घ्यायचा आहे किंवा तोंडात जखम असेल तर सकाळी तोंडामध्ये हे रस घेऊन त्याच्या गुरवळ्या करायच्या आहेत, याच्यामध्ये आराम मिळतो. अशी ही रानभाजी विधारा, समुद्र श्लोक किंवा गोगलवेल विशेष करून आपल्याला अगदी 30 जून ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला वर्षातून एकदा खायला मिळत असते. काही ठिकाणी विधारा हा आपल्या झाडांवर सुद्धा लावलेला असतो आणि त्यामुळे याची भाजी आपल्याला वर्षभर सुद्धा मिळू शकते. आपल्या घराच्या बाहेर सुद्धा या विधाराला आपण लावू शकतो आणि याची सावली आहे, इतकी सुंदर सावली पडते. तर सावली म्हणून सुद्धा या विधाराचा आपण घराच्या बाहेर अगदी झाडावर असेल किंवा झोपडीवर याचं वेल लावू शकतो आणि त्यामुळे आपल्याला याची सावली वर्षभर मिळत असते आणि त्याच्यापासून आपल्याला भाजी सुद्धा बनवता येत असते. पुढील विधाराचा जो प्रकार आहे तो आहे विषारी विधारा. आता हा विषारी विधारा कसा ओळखावा, तर या विधाराच्या ज्या पानामागे जे भुरकट कलर आहे किंवा भुरकट पट्टा आहे तो दिसत नाही आणि विशेष म्हणजे या पानांवर खूप पुरळ आलेलं असतं. या पानांची वाढ सुद्धा चांगली झालेली दिसत नाही. असा हा विधार आपल्याला अचूक ओळखता येतो. आणि तिसरं म्हणजे या पानाला हात जरी लागला तरी खूप खाज येते आणि अंगावर सफेद किंवा लाल पट्टे येण्याची शक्यता आहे. असा हा विषारी विधारा. या विधाराच्या पानांची आपण भाजी खात नाही किंवा वड्या बनवत नाही आणि त्यामुळे हा विधारा खूप काळजीपूर्वक बघायचा आहे. याच्यापासून आपल्याला नुकसान होऊ शकतो आणि त्यामुळे हा विधारा अचूक ओळखून आपल्याला वेगळा करायचा आहे. याच्या पानांची आपल्याला भाजी करता येत नाही, खूप विषारी असतो. चौथा जो प्रकार आहे विधाराचा तो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. तर मित्रांनो, असा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि त्यानंतर आपल्या भागामध्ये या भाज्यांना काय काय नावं आहेत हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी जवळजवळ 3000 रानभाज्यांचा शोध लावलेला आहे आणि त्यामुळे या भाज्या आपण टिकवल्या पाहिजेत, वाचवल्या पाहिजेत आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे, हाच माझा उद्देश आहे. आणि त्यामुळे पुढील पिढीला या रानभाज्या नक्कीच पोहोचतील आणि नक्कीच या भाज्या आपल्या मित्रांना, आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना पोहोचवा. त्यानंतर ह्या भाज्या टिकवा, त्यांचं संवर्धन करा आणि नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला माहिती होतील, यात शंका नाही. तर भेटूया पुढच्या नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त, आनंदित राहा आणि स्वतःची काळजी.